नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण तळेगाव दाभाडे येथील नीलकंठ नगर या ठिकाणी असणाऱ्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरात आहोत. या ठिकाणी लवकरच या मंदिराचा वर्धापन दिन येत आहे. त्यानिमित्ताने विविध कार्यक्रमाचे आयोजन देखील होणार आहे. नक्की कोणकोणते कार्यक्रम असणार आहे, आपण त्याची माहिती घेण्यासाठी आता मंदिरात आहोत. आपल्यासोबत काही सेवेकरी आहे, काही पदाधिकारी आहे, त्यांच्याकडे आपण लवकरच माहिती जाणून घेऊया. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
आत्ता आपण विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये आहोत. तळेगाव दाभाडे परिसरात असणारं अतिशय सुंदर असं मंदिर आहे. या ठिकाणी दरवर्षी काही ना काही उपक्रम होत असतात. यावर्षीसुद्धा लवकरच आपला वर्धापन दिन येत आहे. त्यानिमित्ताने काय काय कार्यक्रम आहेत याच्याबद्दल थोडीशी माहिती मिळावी.
माझं नाव आरती कुडाळकर.
बरं.
विठ्ठल रुक्मिणी मंदिर, नीळकंठनगर, तळेगाव दाभाडे अंतर्गत रेणुका भजनी मंडळ तळेगाव दाभाडे 11वा वर्धापन दिनानिमित्त 8 ते 13 मे संध्याकाळी 6:30 वाजता विठ्ठल कथा होणार असून कथा सुप्रसिद्ध कीर्तनकार नितीन महाराज काकडे हे प्रबोधन करणार असून सर्व भाविक भक्तांनी याचा लाभ घ्यावा.
मॅडम नमस्कार.
नमस्कार.
आपली ओळख सांगावी.
माझं नाव लता कुडाळकर, रेणुका भजनी मंडळ तळेगाव दाभाडे, निळकंठ नगर.
बरं, आता या ठिकाणी मंदिराचा वर्धापन दिन लवकरच येत आहे, विविध कार्यक्रम असणार आहे. यामध्ये विशेष आकर्षण असं काय असणार आहे, काय सांगाल आपण?
विशेष आकर्षण 14 मे रोजी 5 वाजता इथे नामांकित जे भजनी मंडळ आहे त्यांचा भजन महोत्सव इथे साजरा होणार आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी याचा लाभ घ्यायचा आहे.
मॅडम नमस्कार.
नमस्कार.
आपली ओळख सांगावी.
मी सुवर्णा लाखे, नीळकंठ नगर, तळेगाव दाभाडे.
आता या ठिकाणी वर्धापन दिन होतो, या निमित्ताने आपण काय सांगाल?
तर 14 मे रोजी जे आमच्या आता कार्यक्रम ठेवलेला आहे भजनी मंडळाचा, तर त्याच्यामध्ये सहभागी महोत्सव आहे तो. त्या आमच्या रेणुका भजनी मंडळातर्फे विठ्ठल रुक्मिणी तर्फे एक प्रतिमा देण्यात येणार आहे आणि सर्व भाविकांनी याचा लाभ घ्यावा आणि त्या प्रसाद आहे त्याचाही लाभ घ्यावा. सर्वांना मी विनंती करते की त्या त्या दिवशी सर्वांनी उपस्थिती दाखवावी.
रामकृष्ण हरी. जन्मोजन्मी आम्ही, जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले, जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले, देवा विठ्ठले कृपा केले, जन्मोजन्मी आम्ही, जन्मोजन्मी आम्ही, जन्मोजन्मी आम्ही.
मॅडम नमस्कार.
नमस्कार.
आपली ओळख सांगावी.
मी मयुरी निळकंठ.
बरं, आता लवकरच आपल्या मंदिराचा वर्धापन दिन येतोय, आपण काय सांगाल?
14 मे रोजी जो कार्यक्रम राबवणार आहे त्यामध्ये निळकंठ रेणुका महिला भजनी मंडळ यांच्यातील ज्येष्ठ सदस्य आहेत, त्यांचा कौतुक सोहळा करण्यात येणार आहे.
बरं, ओके.